नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, आमच्या इथं सप्ताह बसला आहे, तर भगवान बाबाचा सप्ताह बसलेला आहे. तर चला, आज आहे आमची पंगत आणि तिथं काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला, तिथं अशा पद्धतीची स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि अगोदर व्हिडिओ काढला, तर नंतर आता कीर्तन होणार आहे आणि नंतर जेवण होणार आहे. तर बघू शकता, ह्या पद्धतीने छानपैकी इथं आचारी लोकांचा स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर चला, तिथं सर्व स्वयंपाक काही बाकीचा रेडी आहे, काही करायचा आहे. तर 10पर्यंत स्वयंपाक ते सर्व रेडी करून ठेवी त्या छानपैकी. तर बघू शकता, ह्या पद्धतीने स्वयंपाक काही रेडी झालेला आहे. तर चला, आपण कीर्तन वगैरे सुद्धा बघूया. तर छानपैकी इथं कीर्तन होतो आणि मस्त इथं 7 ते 8 दिवसाचा, 7 दिवसाचा सप्ताह बसतो. तर मस्त इथं स्वयंपाकाची छानपैकी तयारी चालू आहे. सर्व स्वयंपाक 10पर्यंत मस्त करून ठेवली. त्यानंतर कीर्तन 8 ते 10पर्यंत कीर्तन होतो, नंतर जेवण वगैरे होत्या. चला, ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार.
पंगत होईल. पुरुषांना विनंती, आपण 10 मिनिटं थांबायचे. यानंतर यायचे आपल्याला महाराजांच्या हस्ते श्रीफळ देण्यात येत आहे.
तर बघू शकता, छानपैकी इथं कीर्तन सुद्धा पार पडलं आणि खूप काही मोठा व्हिडिओ होतो, त्याच्यामुळे शूटिंग वगैरे काही केलं नाही.
ज्यांचा नामोल्लेख होईल त्यांनी पटकन स्टेजवर यायचे. त्यानंतर दुपारी ज्यांची पंगत होती असे आदरणीय विलास गुजर आणि सुनील गुजर,
दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की मी शेअर करेन. तर बघू शकता, अशा पद्धतीने छानपैकी कीर्तन पार पडलं, जेणेकरून ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत पंक्ती असत्या.
विलास गुजर आणि सुनील गुजर कोणी असेल त्यांनी व्यासपीठावर यायचे. मी महाराजांना विनंती करतोय त्यांना आपण श्रीफळ द्यावं.
त्यांचा सत्कार वगैरे सुद्धा छानपैकी केला जातो.
व यानंतर ज्यांची पंगत होणार आहे सायंकाळचे अन्नदाते एकनाथ खाडे आणि एकनाथ राऊत, आदरणीय एकनाथजी खाडे आणि एकनाथजी राऊत आपण देखील व्यासपीठावर यायचे. विलास गुजर, सुनील गुजर कुणी असेल तर व्यासपीठावर यायचे. ज्या भाविक भक्तांना देणगी किंवा अन्नदान करायचं असेल त्यांनी सभासदांशी संपर्क साधायचा आहे. आणि एकनाथ राऊत यांना देखील आपण श्रीफळ द्यायचं आहे. आणि यानंतर ज्यांचं सुंदर असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं असे हरिभक्त परायण विनोदाचार्य चंद्रकांत महाराज खळेकर यांना विनंती आपण व्यासपीठावर यायचे महाराजांना सन्मानित करण्यासाठी. संपन्न झाली असे हरिभक्त परायण विनोदाचार्य चंद्रकांत महाराज खळेकर प्रति इंदुरेकर महाराज राहुरी अहिल्यानगर यांचं खूप सुंदर असं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालं. या कीर्तनासाठी काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचं शब्द सुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. सर्वप्रथम नरळे शिवसेना संघटक, आदरणीय रमेशजी भालेकर ज्येष्ठ नेते, आदरणीय सर्जेराव कचरे पाटील सचिव माथाडी संघ महाराष्ट्र राज्य, आदरणीय साईनाथ घुले उद्योजक, आदरणीय अरुणजी गीते साहेब उद्योजक, रमेश शिरसाट साहेब युवा नेते, सचिन नायगुडे सामाजिक कार्यकर्ते युवा नेते, दादा कदम, अनिल शिरसाट, तसेच सुजाताताई काटे मामी ज्येष्ठ नेत्या, तसेच ज्ञानेश्वर केंद्र या ठिकाणी अन्नदान आहे, त्यांचा मी नामोल्लेख करत त्यांनी व्यासपीठावर यायचे, त्यांना आदरणीय महाराजांच्या हस्ते श्रीफळ देणार आहोत. सर्वप्रथम सकाळी नाश्ता ज्यांचा होता ते मानव नाही, लहान मुलं का थांबलेत? स्वयंपाकघराकडे लहान मुलांनी जायचं नाहीये. आनंद, या लहान मुलांना इथं सगळ्यांना बाहेर काढा. हे इकडे रे. फक्त ज्याच्या हातामध्ये टोपलंय त्यांनीच पंक्तीमध्ये थांबायचंय. फाउंडेशनचा एकच कार्यकर्ता फक्त एका पंक्तीमध्ये असेल. वाढू नका लगेच, थांबा 5 मिनिटं, पात्र जाऊ द्या आधी.
काय ना
लहान मुलांना मुलींना आहे ना विचारून वाढायचंय, अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्यायची.
उजव्या हाताने का श्वेता?
हॅलो, ते थांबायचंय विनाकारण जास्त कुणी थांबायचं.
तिकडे लावा ना पुढे.
पुंडलिक आवर्जन झाल्याशिवाय कुणी लगेच जेवण करायचं नाहीये. कोपऱ्यामध्ये पात्र नाहीयेत एक नंबरच्या लाईन मध्ये. कोपऱ्यामध्ये पात्र कमी, अन्न जास्त होते. विचारून वाढ. तीन पात्र चालू आहेत वाटायचे, गडबड गोंधळ करू नका, सगळ्यांना विनंती आहे. कार्यक्रम तुमचा आहे, तुमच्या सहकार्याने असा खूप सुंदर या ठिकाणी संपन्न होतो दरवर्षी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
लावा ना, लावा ना.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
चला, तिथं बाकीच्यांचे सुद्धा जेवणं झाले आणि आम्ही सुद्धा इथं दुसऱ्या तिसऱ्या पंक्तीला जेवायला बसलो. तर छानपैकी इथं प्रसाद बनवला. तर तुम्ही सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसाद घेण्यासाठी या. छानपैकी भगवान बाबाचा आपला सप्ताह बसेले. तर सगळ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांना मी प्रसाद घेण्याची विनंती करते.
ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा की जय. वैराग्य मूर्ती संत श्रेष्ठ वामनभाऊ महाराज की जय. जेवा. वाडेकरांना विनंती आहे, समोरून दोघ जण जावा, मागून दोघ जण जावा. पंक्तीचं नियोजन चांगलं करा, पोटभर जेवा, अन्न वाया जाणार नाही.
ज्ञानेश्वर आहे देव, ज्ञानेश्वर देवाची करते मी सेवा. मंडपातली मंडळी दमानी जेवा. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवान बाबा महाराज की जय, वामन भाऊ महाराज की जय. गडावर गडाचा पैका आम्ही बुजता, तुम्ही चारिता खिलार. भगवान बाबानं शिक्षा दिली, होऊन गेले चारी धाम. जवळ कुंडली वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.
तर ते छानपैकी कीर्तन झालं, जेवणं वगैरे झाले. तर आज आमची पंगत होती आणि अजून एक दुसरा एक पार्टनर होता, तर दोघं मिळून पंगत होती. तर छानपैकी पंगत पार पडली आणि जेणेकरून आज खूप उशीर झाला. तर आम्हाला घरी यायला तर 1 वाजला, जेणेकरून तिथं थोडंसं मैत झाली होती शेजारी सप्त्याच्या, तर कीर्तन वगैरे उशिरा चालू झालं होतं. तर असे थोडेसे नियम पाळायला पाहिजे ना आपणसुद्धा. तर दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होणं, त्याच्यामुळं सगळ्यांनी कार्यक्रम थोडासा लेट केला आणि त्याच्यामुळं सगळं जेवणालासुद्धा उशीर झाला. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.